नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बीड येथील RTO तथा उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पूर्णपणे बंद असून यामुळे नवीन लायसन्स काढणे, नूतनीकरण करणे ही कामे गेल्या अनेक दिवसापासून खोळंबली असून येथील कार्यालयाचा कारभार हा प्रभारी अधिकाऱ्यावर भागवले जात असल्याचे दिसून येत आहे. 50% कर्मचाऱ्यावर शासकीय कार्यालय चालू ठेवण्याचे आदेश असताना बीड येथील हे उपप्रादेशिक कार्यालय पूर्णपणे बंद असून याची चौकशी करून संबंधित दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी रिपब्लिकन पीपल्स फ्रंटचे नेते ॲडव्होकेट बक्षू आमिर शेख यांनी केले आहे. मागील 2 वर्षापासून प्रभारी अधिकाऱ्यावर चालणारे हे कार्यालय सध्या कोरोनाच्या नावाने पूर्णपणे बंद आहे. यामुळे अनेक ST ड्रायव्हरच्या लायसन्सचे नूतनीकरण करण्याचे काम खोळंबले असून या गंभीर बाबीकडे जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त औरंगाबाद यांनी तात्काळ लक्ष घालून जनतेची गैरसोय दूर करण्याची मागणी ॲडव्होकेट बक्षू आमिर शेख यांनी केली आहे.
मी advocate Bakshu Aamir Shaikh, Republican people's फ्रंटचा नेता, आपणास हे दाखवतो की महाराष्ट्र शासनाचा 50% कर्मचारीवर प्रत्येक शासकीय कार्यालय सुरू करण्याचा आदेश असतानाही बीडचे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय चक्क 100% बंद आहे.
RHTC news network, Beed.
एकही कर्मचारी उपलब्ध नसून ऑफिसच्या कार्यालयाच्या गेटला हा लॉक लावलेला आहे आणि एकही कर्मचारी उपस्थित नाही. कर्मचारी किंवा अधिकारीही नाही आहे. मागील कित्येक वर्षापासून ह्या कार्यालयाला कायमस्वरूपी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नाही आहे. ह्या कार्यालयाचा कामकाज नेहमी कधी जालना ते कधी औरंगाबादच्या प्रभारी अधिकाऱ्यावर चालतो आणि तसंच कर्मचाऱ्याचा अपुरी संख्या असल्या कारणाने बरेच कर्मचारीही प्रभारी म्हणून औरंगाबाद किंवा जालना येथून घेऊन कामकाज चालवला जातो. परंतु मागील एक वर्षापासून हे प्रभारी राजवर येथील गाडी मालकांना आणि चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. आम्ही स्वतः खालपासून वरपर्यंत म्हणजे जिल्हाधिकारीपासून ते कमिशनरपर्यंत आणि पालकमंत्र्यापासून तर परिवहन मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यापर्यंत ह्या बाबी त्यांच्या निवेदनाद्वारे निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. परंतु ह्या कार्यालयाकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही आणि त्याचा परिणाम असा होतो की इथले जे गाडी मालक आहेत त्यांना प्रत्येक कामकाज ठप्प झाल्याने त्रासाला सहन करावा लागत आहे. आज 31 मार्च शासकीय महसुलाचं आज वर्ष समाप्ती आहे. शासनाचा महसूल वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यालय चालू असणे गरजेचं असताना हे कार्यालय 100% बंद आहे. तर ह्या व्हिडिओ संदेशामार्फत मी शासनाच्या हे निदर्शनास आणून देऊ इच्छितो की शासनाने ह्या बाबतीत जे 100% कार्यालय बंद असल्याने त्याची चौकशी करावी आणि संबंधित दोषींवर कडक कारवाई करावी. तसेच ह्या कार्यालयाला कायमस्वरूपी अधिकारी आणि कर्मचारी उपलब्ध करून द्यावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
RHTC news network, Beed.